11 वर्षानंतर ना दादाला आज समोरासमोर राखी बांधली तर खूप छान वाटते.
उचल.
आकरा आकरा.
आता सगळे माझ्या तिकडे.
3 गाठी बांधायच्या. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल.
नमस्कार.
तर आज आहे रक्षाबंधन. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीतील बंधू भगिनींना रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत पुण्याला निघण्यासाठी. सकाळची सगळी तयारी झाली आहे. आम्ही 9 वाजता बोलवलेलं आहे कारवाल्याला, तर कार येईल 9 वाजता, तोपर्यंत सगळे रेडी झालेत. आज तिसरा सोमवार पण आहे, तर उपवास आहे. मुलींचे फक्त आता केस विंचरायचे बाकी आहेत, बाकी सगळी पॅकिंग वगैरे झाली आहे. असे पटापट दिवस गेले, कळलं नाही. आणि खूप साऱ्या आठवणी घेऊन आता चाललेली आहे पुन्हा. तर आता सुरू करूया आजच्या व्लॉगला. तर जाता जाता मध्येच केडगाव चौफुल्यावरती माझे काका राहतात, माझे चुलते राहतात, तर जाता जाता त्यांची पण गाठ घेणार आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधन निमित्त मग माझ्या चुलत भावंडांना पण राखी बांधेल.
तन्वान दादा आणि तन्नू आणि दादा.
तिथे आजोबा असतात, आजोबांना भेटेल आणि मग पुढचा प्रवास सुरू करेल. आज रात्री मी पुण्यामध्ये दादाकडे जाणार आहे, रक्षाबंधन आहे त्यामुळे. तर आज रात्रीचा माझा मुक्काम दादाकडे असणार आणि उद्या मग मी कात्रजला जाणार आहे.
हा जेवण सुंदर.
हां, आणि ही चिमू रेडी झाली आहे, अजून केस राहिलेत विंचरायचे. दीदी पण रेडी झाली, दोघींचे केस विंचरायचे राहिलेत.
हा जीवन सुंदर.
हे जीवन सुंदर आहे.
हा जेवण सुंदर.
तू दूध पिलेलं तोंड पुसलंच नाही.
आजोबा.
हा आले आजोबा, चला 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 चला. आता
आज राखी बांधणार आहे आम्ही.
कोणाला राखी बांधणार तू?
आजोबांना. आजोबाला.
अरे वा वा वा.
हे माझं, हे श्रीमईचं आणि ही माझी अंगठी. ही अंगठीने मी करणार.
<laughs> ए रक्षाबंधन आहे, हॅपी बर्थडे वाली.
मी
हा त्याने हळूच. हां
मी पण.
थांब सीमा, उठ. दोघी एकाच वेळेला करायला लागला. शिमीला घाई लय असते. शिमू लय घाई करायला लागली तू.
आम्ही करणार पण अंगठी. आता हे आमचं.
थांब थांब ताई, औक्षण करते, हळूहळू करा.
आता मी
थांब थांब शिमू, घाई करू नको, ते दिवा लागेल.
आता हे हाताला तुम्हाला.
थांब थांब, शिमूताईचं झालं थांब थांब, लय घाई करते शिमुराणी.
ते हाताला बांधायची असती.
मला लावाच आहे.
थांब तर, घाई करू नको, आधी एक एकीचं करायचं असतं.
हे माझे.
अजून एक गाठ.
आजोबा, तुम्ही हे रांगोळीवर काय देता?
थांब, मी करते नमस्कार.
आम्ही पण लावू शकतो.
तुला घाई करते बाई सीमा.
मामी.
नमस्कार कर आजीला, पाया पड.
मामी, हे
Thank you.
Welcome.
आमची सगळी तयारी झाली, साऱ्या बॅग्स वगैरे बाहेर आलेल्या आहेत. हे बघा, सगळं काढलेलं आहे बॅग्स वगैरे. आणि हो, काही बॅग गेलेल्या आहेत बाहेर, म्हणजे की आल्यानंतर ना पटापट टाकता येईल.
पॅकिंग केलं आहात आम्ही.
तर झाली सगळी तयारी, निघायचं. रक्षाबंधन झाले, पप्पांना राखी बांधली आज पहिल्यांदा नातींनी.
आज आपल्याला बुर जायचे पुण्याला.
हो का, पुण्याला जायचं का?
एरोप्लेननी.
एरोप्लेननी पुण्याला जायचं का गावावरून?
हा, नाही, एरोप्लेननी नाही जायचं, taxi taxi. Come on, let's fly. Get out, get out, get out. Now I am Holly. Get up, get up, get up. Come on. आम्ही तुझी बॅग ठेवू शकते.
नको थांब, ठेवतायत ते. नको, ही बॅग हातात ठेवायची. पडा पडा पडा, पाया पडा.
धर तुला तुला आणि दोघीला एवढं खा.
Thank you,
Thank you.
bye bye.
Bye आजी. आजोबा पण नाही.
हा
आजोबा यायला.
हा.
लगेच लगेच आता ह्याला परत.
हाय चिट्टू, गॉगल वगैरे लावून तू शिमू दीदी सारखीच आहे, ओके नाही?
पप्पा नाही आली.
अय्यो, सायकल तर खूप भारी आहे बाबा.
बर्थडे ना घेतली, बर्थडे ना घेतली
इकडे आलं की कलर चेंज होतोय लगेच.
बड्डेला घेतली, मस्त आहे बाबा. आमच्या दीदीला देतो का? देतो. इथे बसायचं. पुण्याला जाता जाता आधी आम्ही केडगाव चौफुल्यावरती थांबलेलो. येथे माझे चुलते राहतात 2 नंबरचे आणि ते प्राध्यापक होते, आता रिटायर झालेले आहेत. आजोबा पण येथेच असतात, त्यामुळे म्हटलं जाता जाता आजोबांची पण भेट होईल आणि भावंडांना पण राखी बांधून होईल. प्रत्येक वेळेला आली की काकू आवर्जून बोलवत असते आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक नातेवाईकाच्या घरी जाणं होईल असं नाही, कारण की सुट्टी खूप थोडी असते, बघता बघता सुट्टी संपून जाते आणि मग प्रत्येकजण नाराज होतो की येते परंतु आमच्याकडे येत नाही. यावेळेला ठरवलंच होतं की जाता जाता केडगाव चौफुल्यावरती जाऊन चुलत्यांची, आजोबाची आणि सगळ्या भावंडांची भेट घेऊया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया, म्हणजे की मग कुणी रुसत नाही. आणि प्रत्येकाला असं वाटतं ना की पल्लवी आल्यानंतर न यावं, परंतु सुट्टी इतकी कमी असते की सगळ्यांच्या घरी जाणं होत नाही. म्हणून
यांना गाडी चालवायला बोल असा फोन येतो माझे काय करून
फुकट देण्यापेक्षा 1,500चं करणार काय? काय करणार काय?
आले मी आजोबांना भेटायला. माझ्या आजोबा इथं मस्त बसलेले आहेत ओसरीला. जाते म्हटलं, आता जाते, आता निघाले मी. हा हा, आता पुण्याला जायचं.
पुण्याला.
हा, आता या गाडीत बसून जायचं. हा, चला बाय.
खेळायला सायकल.
हो, चला ताई, घ्या काळजी. हा, तू पण घे. हो, कोण बसणार मागे आता, कोण पुढे?
आता मी पुण्याला चाललो.
पुण्यात चाललो ना आता.
हा,
आता ते टोल नाक्याचं 2 तासच
आणि
हा,
हे करावं लागेल.
आपला एक तास लागतोय पुण्याला जायला एरोप्लेनने.
टोल नाक्यापासूनच हे केलं पाहिजे. रिलायन्स पंपापासून.
एरोप्लेन नाही, कारने. आता आपण कारमध्ये बसलोत ना, 1 तासाने पोहोचणार.
पुढे गेलं की आणखीन ट्रॅफिक लागतं.
आणि कसं जायचंय पुण्याला? एरोप्लेननी जायचं आपल्याला तो.
बर ठीक आहे, जाऊया.
इकडं शिमो, ये इकडं.
जा तिथे मामी तुकडा ओवाळते. चला. अरे बापरे, ओ काय करतो वीरू तू? अय्यो, कुठे गेला बॉल? कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
तनू.
आ अय तनुल्या,
तुम्हाला आता काय दोन दोन महिने आल्यात तुला रक्षाबंधनला.
बघ की यार, दोन दोन बहिणी आहेत. दरवर्षी फक्त राखी येतात, या वर्षी राख्या सकट बहिणी पण आल्यात.
राखी बांधायची काय?
नाही, मला एक माझं. I like unicorn.
मला मला म्हणत होता ना, बांधा हातात.
कसा हात करून म्हणत होता मला मला.
मला एक माझं सगळं युनिकॉर्न. हे माझं युनिकॉर्न आहे. आता थांब. हे चलो थांब.
ओलं करायचं होतं थोडं.
आता तू चिटकव.
लय डाग निघत नाही कुंकाचे ना.
थांब.
खरपूस करतो मग.
काढून हे काय याच्यात दोघी. हा. हे अजून गाई लावली का आपण? मोठी बॅट आणून लावली.
वीर
काढून आण नुसतं.
थांबा, इकडे बघा.
ही बॅट माझे दोन
हा बस बस, जय जय.
किती मला?
आणि अंगठी
होय, अंगठी पण करायची, सगळं करायचं.
आई वडील म्हणायचे ना, तुझ्या आई वडिलांना बोलवणार कोणतरी.
म्हणून आम्ही नाही आम्ही सगळे राखी काढून
आता तेच बघत राहील तो.
किती
हे झालंय, रडली ना तर असं.
गौरी गौरी गौरी.
गौरी आहेत का? बापरे, स्वतः गौरी म्हणते.
मागून असं कर ना तिला अशी मग तू. हा.
हा, नीट बघायचं समोर.
किती छान ड्रेस घेतले मामाने, बापरे.
नाही, नंतर मी.
हा, थांब.
मामीने घेतले का? ब्युटिफुल. मामा मामी दोघांनी घेतले ना.
नाही, मामा नाही,
मस्त दिसतंय ना, एकदम छान वाटतंय.
मस्त दिसते.
मामी
याला घ्या मध्ये आता दोघांच्या दोघींच्या.
हा,
नाही, मामी नाव नाही आहे.
तर आमचा आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम छान पार पडला आणि 11 वर्षानंतर ना दादाला आज समोरासमोर राखी बांधली, तर खूप छान वाटते, मस्त वाटते. दरवर्षी राखी होती, परंतु ते फिलिंग नसतं जे समोरासमोर भावाला राखी बांधण्याचं आहे.
हा
तर यावर्षी खूप मस्त वाटते.
चले चले छुम छुम वाला.
अय, कोण बसलेले दीदीच्या मागे?
हा हा.
वीरू सरक ना बाडकू.
ओ
तू मागे सरक ना, मागे हवा वाजते तुझं.
बारकू.
हा.
No, 4, 6, 2, 1, 9.
आज मामीच्या घरी आम्हाला पावभाजीचा बेत आहे मस्त.
1, 2, 3, 4, 5, 6.
तू खाणार पावभाजी? खाणार?
मी पण
तू पण खाणार? तू तर चपाती खाती ऑलरेडी. आणि वीरू काय खाणार?
ऑलरेडी पाऊस.
नुसतं पाव.
आणि मला ते तिखट होतं.
हो.
आपले आपले पाव फिनिश करायचे हा. त्याच्या त्याच्या ताटात टाकायची नाही.
हे घे. नाही.
नाही नाही.
तू रात्री नीट नाही जेवली, आता जेवायचं काय?
नाही.
गरम गरम पावभाजी.
मला नाही.
काय घ्यायला आली तू?
लॉलीपॉप.
मामी घेऊन आली तुला ना खर्च करवायला.
हा.
<laughs>
दोन दुसरं लावायचं ना याचं. ह्याला पेपर द्या ना काकी, हे कसं नेणार?
हा. आता आमची वहिनी घेऊन आली आम्हाला बांगड्या बिंगड्या काय काय घेऊन द्यायला. नको म्हटलं तरी घेऊन आले ते तिथे. तर आज फुल शॉपिंग.
आज आम्हाला लॉलीपॉप.
हा, तर आता आईकडून लाड करून आलो, तर आता बहिणीकडे लाड करायचे चाललेले आहेत.
आई, लॉलीपॉप दे ना.
पुरून घ्यायचे लाड. <laughs>
लॉलीपॉप दे ना.
पाडू नको दीदी त्याला.
बॉल पाहिजे बॉल.